ते बरोबर सापडतात पहिल्या दुकानात सापडलो होतो मी फार काठी आजी दे पांडुरंग विचार करतो ना आज हे खऱ्या माणसा कधी गेले पाहिजे <laughs> मी तिथे फोर्स केला का तुम्हाला नाही ना ना उलट मी म्हणलं की अहो बायको बोलवते आहात

सत्तर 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 आयची आयची ना झाली भाऊ घर होत ते मेल गांडा राहिलं खाली ते खाल्लं की आठ दिवस पाहिजे आठ दिवस माळ करी तुळशी किमान आहे बाबा फोटो काढ उचार घे बाबा पदर पाड्यालाय चलाय आणि फोटो काढ पदर घ्यायची <laughs> बाई म्हणून फोटो काढा मला पदर घ्या आणि इथं फक्त हे घ्यायला

काय करताय आता मागितले पैसे मागितले आता आमच्या त्या दुकानात आले होते आमच्या लेडीजला काय वाटलं तुम्ही मागायलाच आले हो हो गेलं ती आली दिले ना आणि मग तुम्ही म्हणलं की आता पोत घ्यायची बायकोला तुम्ही लिहून देता का हा मग आता घेतली कोणती पोत घेतली काय दाखा बर म्हणजे ही माळा घेतली का ही माळ घेतली आणि ही वाटी चांगली आवडली का तुम्हाला का आता काय नाही आता आता याचे पैसे किती पैसे का तुम्ही किती काढले इतके आणले आता काय करू अरे बाप

कढीत पढी ते आहेत ना अजून पैसे आजी आ? किती पैसे आज अकराशे अकराशे माझ्या बाप हे तर लय दहा दहा वीस वीसच्यात भरपूर माता येत आहेत तुमचे तुम्हाला हे बी तुम्हाला हे बी तुम्हाला जरा ना आणि ही माळा तुम्हाला ही घालायची हा घालताना आणि हे वाटी बाबा कडून तुम्हाला बाबा द्या वाटी तुम्ही द्या तुम्ही लग्न केलं किती वर्षा लग्न केलं बाबा तुमच्या द्या मुंबाई हा मला तुमच्या हिशोबाने काय द्यायचे ते द्या हजार रुपये नको रुपये नको तेवढे पैसे पांडुरंगाचा आशीर्वाद आणि तुमचा आशीर्वाद असला सगळं कल्याणच कल्याण आमचं पाचशे ते पाचशे नको अजून कमी दे <laughs> <scene> काय घ्यायचे घ्या बर याच्यातले तुम्हाला तुम्ही द तुमच्या हाताने नाही आता पाचशेची नोट द्यायची ती घेणार मला मत येणार बाय तुम मग काय काढू नको आहे काय फोटो काढायचे फोटोच काढू नसका मग पाणी शेल रे बाबा फोटो चांगले नसते गजातच घ्या तुम्ही

हे जे आहे ते निघले मु हे बघा हे मी घेतले आजीकडून दहा रुपये आणि बाबा कुठून दहा रुपये आता मी जपून ठेवणार नाही नाहीवाद आशीर्वाद हा आपला आशीर्वाद लय लागेल तुम्हाला चांगला पाहतो मी काय म्हणतो हे पॅक करून द्या त्यांना आजी तुमच्या शेंगदाणी पडली तुम्ही आता लिहा केलं बरं भाऊ हे घरात तुमचं खेळा भाऊ दे हे देवाला सांगा की या पोराकडं लक्ष दे हे धारा तुमची हे मोठ्या मोठा धारा आजी मोठ्या नसतं धारा हे ठेवून द्या तुमची मोठाल्या दोन आणि तीन आणि चार पाच सहा सात आठ दहा मोठा हे तुमचे वीस घेतले का काय चांगलं कोणाच बाबा आजीव प्रेम करते तुम्ही आता काय आता आता काय सांभाळत बाबा हे तुम्ही तीनशे

नियोजन होत हा वर्षाच वर्षा तू इथं तू फिरून फिरून इथंच याशील म्हणून